काजूच्या वाडीत वनराई बंधारा ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचा जलसंवर्धनासाठी पुढाकार. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील काजूच्या वाडी शेजारी असलेल्या नैसर्गिक नाल्यावर सुमारे तीस मीटर लांबीचा वनराई बंधारा बांधून लाखो लिटर पाणी अडवण्याचे कार्य केले आहे. एकीकडे पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष असतानाही काजूच्या वाडीतील आदिवासी बांधव अतिशय मेहनत करून रस्ता नसतानाही भाजीपाला लागवडीतून आपला दैनंदिन उदरनिर्वाह चालवतात. त्यांना मदतीचा हात म्हणून वाडी शेजारी असलेल्या नैसर्गिक जलस्रोतावर ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेने वनराई बंधारा बांधून दिलाय, ज्यामुळे लाखो लिटर पाण्याची साठवण होऊन ते पाणी आदिवासी शेतकऱ्यांना भाजीपाला लागवडीसाठी उपयोगात येईल. या उपक्रमात रॅलिस इंडिया ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते राजू पाटील, मानसी पाटील, राजेश रसाळ आणि आदिवासी बांधवांनी आपले योगदान दिले आहे. दरम्यान ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था पाणी टंचाई असलेल्या वाड्यावर, रस्त्यांवर पाणलोट क्षेत्र विकासाचे विविध उपक्रम राबवित असते. संस्थेच्या याच जलसंवर्धनाच्या कार्यासाठी रायगड जिल्हा परिषदेकडून सन्मानित करण्यात आले आहे.
ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मागील पाच वर्षापासून पाणलोट क्षेत्र विकास अ, म- चा उपक्रम आम्ही राबवतो, अ, ज्यामुळे मध्ये आम्हाला अ, रायगड जिल्हा परिषदेने अ, ह्या कामासाठी अ, सन्मानही केलेला आहे. आणि ह्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आम्ही अ, आज काजूची वाडी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष आहे, परंतु इथली लोकं एवढी मेहनती आहेत, कारण तिथे रस्ता पण नाही आहे, तरीही ती लोकं ज्या जो समोरून नैसर्गिक नाला आहे त्या नाल्याला अ, चा पाणी वापरून ती लोकं शेती करतात. आणि तोच अ, विचार लक्षात घेऊन आमच्या ग्रामसंवर्धनच्या टीमने अ, आज अ, इथे वनराई बंधारा साधारण तीस फूट तीस मीटर लांबीचा वनराई बंधारा आम्ही बांधला आणि ज्यामुळे अ, साधारण अ, एक वीस ते बावीस लाख लिटर पाणी अ, इथे आम्ही साठवू शकलो, ज्याच्यातून अनेक शेतकरी अ, इथे अजून शेत म्हणजे इथले जे आजूबाजूचे जे आदिवासी बांधव शेतकरी आहेत ते अजून शेती करू शकतात. किंवा बाजूला बारशेत नावाचं गाव आहे, धनगरवाडा आहे, तिथे खूप पशुधन आहे, त्या पशुधनाला सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. मात्र आम्हाला कृषी विभागाने अ, अजून पिशव्या वगैरे दिल्या, साहित्य दिलं तर आम्ही याहीपेक्षा जास्त बंधारे बांधण्याचा आमचा यावेळेस संकल्प आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.